All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनच्या वतीनं देशव्यापी संप पुकारण्यात आला होता. हा संप रत्नागिरीत यशस्वी झाला तर रत्नागिरी शहरातील आरोग्य मंदिरातील झोनल ऑफिस समोर महाबँकेतील कर्मचाऱ्यांनी उग्र निदर्शनं केली. बँका या प्रत्येकाच्याच आयुष्यात महत्त्वाचा भाग बनल्यात. मनुष्याचं दैनंदिन जीवन त्यावर अवलंबून राहिले. मात्र अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या अभावी बँक व्यवहारांमध्ये अडथळे येतात आणि त्याचा अनिष्ट परिणाम कामकाजावर आणि थेट ग्राहकांवर होतो. याबाबत आणि कर्मचाऱ्यांच्या अन्य मागण्यांबद्दल संघटनेचे उपाध्यक्ष राजेंद्र गडवी यांनी माहिती दिली.
मी राजेंद्र गडवी, उपाध्यक्ष, Bank of Maharashtra Employees Union, Kolhapur. आज बँक ऑफ महाराष्ट्रमधील All India Bank of Maharashtra Employees Federation ह्या ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनशी संलग्न असलेल्या संघटनेने एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारलेला आहे आणि संपूर्ण देशभरातून हा संप 100% यशस्वी होत आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आज कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. जवळपास 2500हून 2500च्या आसपास एकूण देशभरात शाखा आहेत. त्यातील 800 शाखांमध्ये शिपाईच नाही, 300 शाखांमध्ये क्लार्क नाही, 800च्या आसपास, 1200च्या आसपास शाखा केवळ एक क्लार्क आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्रामधील सफाई कर्मचाऱ्याचं पद बँकेने रद्द केलेलं आहे. इतक्या अपुऱ्या कर्मचारी वर्गासोबत काम करणं आज अत्यंत कठीण झालेलं आहे. कामाचा ताण वाढतो आहे आणि अर्थातच कामाचा ताण वाढतोय काम आणि वाढलेल्या ताणामुळे कर्मचारी अस्वस्थ आहे. बँकेतील वाढलेला कामाचा तास आणि खाजगी आयुष्य याचा समतोल ढासळत चाललेला आहे आणि याचा विपरीत परिणाम ग्राहक सेवेवर अनिष्ट परिणाम होत आहे. यामधून अर्थात आणि त्यामुळे ह्याच्यावरती उपाय म्हणून बँक आज कायमची नोकर भरती करण्याऐवजी आउटसोर्सिंगचा उपाय अवलंबत आहे. आउटसोर्सिंगमुळे अर्थातच बँकेचा ऑपरेशनल रिस्क वाढते, फ्रॉडची रिस्क वाढते. या सर्वाचा ग्राहक सेवेवर अनिष्ट परिणाम होतो आणि बँकेमध्ये म्हणूनच प्रामुख्याने क्लार्क पदाची, शिपाई पदाची आणि PTS पदाची भरती ताबडतोब सुरू केली पाहिजे, ही आमची अत्यंत प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे. आज बँकेचं संघटनेचं प्रतिनिधित्व कोणी करावं याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय देऊन 6 महिने झाले, तो निर्णय देखील बँक अंमलात आणत नाहीये. त्याचप्रमाणे संघटनांची 40 वर्षांपासून संघटनेकडे असलेली बँकेने दिलेली संघटनेची कार्यालय बँकेने जोर जबरदस्तीने आपल्या ताब्यात घेतली, ती ताबडतोब परत केली पाहिजेत. बँकेतील मान्यताप्राप्त संघटनेशी झालेले करार आज बँक पालन करत नाहीये. या करारांचं काटेकोर पालन करा, स्पेशल असिस्टंट पदाची भरती करा आणि त्याचप्रमाणे मान्यताप्राप्त संघटनांची द्विपक्ष बोलणी ताबडतोब पुनर्स्थापित करा. ह्या विविध मागण्यांसाठी आज हा देशव्यापी संप पुकारलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा संप 100% यशस्वी झालेला आहे आणि आमच्या मागण्या आम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही ह्या इथे निदर्शनं संघटित करीत आहोत. आमच्या संपामुळे आज ग्राहकांची गैरसोय होत आहे, त्याबद्दल संघटना दिलगीर देखील आहे. आम्ही ग्राहकांसमवेत दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आमच्या मागण्या एवढ्या रास्त आहेत. आज चीफ लेबर कमिशनरसोबत वाटाघाटीच्या 3 फेऱ्या झाल्या, तडजोडीचा प्रस्ताव त्यांनी ठेवला, परंतु बँकेच्या आडमुठ्या धोरणामुळे आणि बँकेने अजिबात लवचिकता न दाखवल्यामुळे हा संप अटळ बनलेला आहे. त्यामुळे आज हा देशव्यापी संप आम्ही या ठिकाणी पुकारलेला आहे आणि आज महाबँकेतील ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे सर्वच्या सर्व कर्मचारी आजच्या या देशव्यापी संपामध्ये देशभरामध्ये सहभागी झालेले आहेत. देशातील सर्व प्रमुख शहरांमध्ये ही निदर्शनं संघटित केलेली आहे. जर या संपामधून बँकेने ताबडतोब तडजोड केली नाही आणि आमच्या मागण्या मान्य केली नाहीत तर एप्रिल महिन्यात हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, हा इशारा आम्ही आज या मोर्चा, या निदर्शनांमधून आणि या देशव्यापी संपामधून बँकेच्या व्यवस्थापनाला देऊ इच्छितो. धन्यवाद.